मिरजेत बावीस वर्षीय युवतीने उचललं टोकाचं पाऊल, शहरात खळबळ, किल्लाभाग परिसरातील घटना. मिरज शहरातील किल्लाभाग परिसरात राहणाऱ्या प्रतीक्षा सुधाकर राऊत वय बावीस या तरुणीनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार प्रतीक्षा राऊत हिने दुपारच्या सुमारास आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. ही बाब लक्षात येताच घरच्यांनी तिला तात्काळ उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे दाखल केले. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी करून ती मृत झाल्याचं घोषित केलं. रुग्णालय प्रशासनाने तत्काळ मिरज शहर पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. दरम्यान आत्महत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस विविध अंगांनी तपास करत आहेत. प्रतीक्षा राऊत हिच्या आकस्मिक मृत्यूनंतर परिसरात शोककळा पसरली असून तिच्या आत्महत्येमागे कोणतं कारण होतं याचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत.